Praise Lord. परमेश्वर चांगला आहे आणि त्याची दया नेहमीच आहे. विश्वास काही वेळ घेऊन आपण पवित्र आत्म्याविषयी शिकणार आहोत. वाचू एक वचन आणि आजच्या टीचिंगला आपण सुरुवात करूया. योहान कृत शुभवर्तमान चौदा अध्याय सोळा आणि सतरा वचन मी तुमच्यासाठी वाचतो. त्या ठिकाणी असले, मी पित्याला विनंती करीन, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल, म्हणजे पवित्र आत्मा देईल, अशासाठी की त्याने तुमच्या बरोबर सदा सर्वदा राहावे. सतरा वचन, जग त्याला ग्रहण करू शकत नाही, कारण ते त्याला पाहत नाही अथवा त्याला ओळखत नाही. तुम्ही त्याला ओळखता, कारण तो तुमच्या बरोबर राहतो व तो तुमच्यामध्ये वस्ती करेल. पवित्र आत्मा हर एक विश्वासणाऱ्यासाठी आहे, ज्यानं प्रभू येशूवर विश्वास ठेवला आहे आणि जो प्रभू येशूवर विश्वास ठेवून जीवन जगत आहोत. मला पुन्हा सांगू द्या विश्वासणाऱ्यांनो, पवित्र आत्म्याशिवाय विश्वासू जीवन खूप सुकलेलं असन, खूप बोरिंग असन. पवित्र आत्मा विश्वासू जीवनाचा आनंद आहे. आणि मला तुम्हाला सांगू द्या, ज्या दिवशी आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवला त्या दिवशी परमेश्वरानं पवित्र आत्म्याला आपल्या आत्म्याशी जोडलं. आपण पवित्र आत्म्याचं मंदिर बनलो आणि पवित्र आत्मा आपल्या आतमध्ये राहतो. आणि त्या पवित्र आत्म्याशी जर आपण सहभागिता करतो तर तो पवित्र आत्मा आपल्याला यशस्वी करण, तो फलदायी बनवून आपल्या जीवनामध्ये रिझल्ट दिसन. पवित्र आत्मा परमेश्वराची योजना आपल्याला शोधून देण्यास तो मदत करण आणि ते पूर्ण करण्याचं सामर्थ्य देईन. परंतु जर आपल्याला पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करायची तर पवित्र आत्मा कोण आहे आपल्याला समजलं पाहिजे. वाचू एक वचन, प्रेषितांची कृत्य एकोणीस अध्याय एक ते सहा वचन मी तुमच्यासाठी वाचतो. मग असे झाले की अपोलो करिंथात असता पौल वरच्या प्रांतामधून जाऊन इफिसास पोहोचला. तेथे कित्येक शिष्य त्याला आढळले. त्यांना तो म्हणाला, तुम्ही विश्वास ठेवला तेव्हा तुम्हाला पवित्र आत्मा मिळाला काय? त्यांनी त्याला म्हटले, पवित्र आत्मा आहे की काय हे आम्ही ऐकलेही नाही. परमेश्वराचा दास प्रेषित पौल इफिस या इफिसास गेला, त्या शहरामध्ये तो गेला. त्या ठिकाणी त्याला काही शिष्य आढळले ज्यांनी प्रभू येशूवर विश्वास ठेवून जे जीवन जगत आहे. आणि पौलानं त्यांना प्रश्न केला, जेव्हा तुम्ही विश्वास केला तुम तेव्हा तुम्हाला पवित्र आत्मा मिळाला का? ते म्हणाले, आम्ही पवित्र आत्म्याविषयी ऐकलं सुद्धा नाही. आणि मला तुम्हाला सांगू द्या विश्वासणाऱ्यांनो, पौलानं त्यांचं जीवन बघितलं आणि त्यांनी ते येशूवर विश्वास ठेवून जीवन जगत आहे, प्रभू येशूचे शिष्य आहे. त्यांनी त्यांचं जीवन बघितलं आणि पौलाला असं वाटलं यांच्या यांच्या जीवनामध्ये कशाची तरी कमतरता आहे. आणि म्हणून त्यांना त्याला विचारला, तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही पवित्र आत्मा तेव्हा तुम्हाला पवित्र आत्मा मिळाला का? त्यांनी म्हटले की आम्ही पवित्र आत्म्याविषयी ऐकलं सुद्धा नाही. जर आपण पुढे वाचतो तरी नसले तो त्यांना म्हणाला, तर तुम्ही कसला बाप्तिस्मा घेतलात? ते म्हणाले, योहानाचा बाप्तिस्मा. पौलाने म्हटले, योहान पश्चातापात योहान पश्चातापाचा बाप्तिस्मा देत असे. तो लोकांना सांगत असे की माझ्या मागून येणाऱ्यावर म्हणजे येशूवर तुम्ही विश्वास ठेवावा.
हे ऐकून त्यांनी प्रभू येशूच्या नावाने बाप्तिस्मा घेतला. पुढे असलेले, आणि पौलाने त्यांच्यावर हात ठेवले तेव्हा त्यांच्यावर पवित्र आत्मा आला, ते वेगवेगळ्या भाषा बोलू लागले व ईश्वरी संदेश देऊ लागले. ज्या दिवशी आपण विश्वास केला येशू प्रभू आपल्या पापासाठी क्रुसावर मारले गेले, त्यांना पुरण्यात आलं, तिसऱ्या दिवशी तो मरणातून उठले आणि आपण विश्वास केला की येशू जिवंत आहे, येशू आपला, आणि आपण कबूल केलं आपल्या मुखानं की येशू आपला प्रभू आहे. जर तुम्ही कबूल केलं आपल्या मुखानं की येशू माझा प्रभू आहे, त्या दिवसापासून पवित्र आत्मा तुमच्या आत्म्याशी परमेश्वरानं जोडला आणि तुम्ही आणि मी पवित्र आत्म्याचं मंदिर बनवलंय. पवित्र आत्मा आपल्या आतमध्ये राहतो आणि जर आपण त्याच्यासोबत सहभागिता करतो आपल्याला परमेश्वराची योजना समजन. जर आपण पवित्र आत्म्याशी सहभागिता करतो आपलं जीवन फलदायी बनन, आपल्या जीवनामध्ये रिझल्ट दिसतील आणि प्रभाव दिसन. वाचू एक वचन, पहिले करिंथ दुसरा अध्याय नऊ वचन मी तुमच्यासाठी वाचतो. हे तर ह्या शास्त्रलेखाप्रमाणे आहे, डोळ्याने पाहिले नाही, कानाने जे ऐकले नाही व माणसाच्या मनात जे आले नाही ते आपणावर प्रीती करणाऱ्यांसाठी देवानं सिद्ध केले आहे. विश्वासणाऱ्यांनो, आपला पिता परमेश्वर यांना आपल्यासाठी अद्भुत गोष्टी तयार केल्या आहे, जे आपण कधी डोळ्यानं पाहिलं नाही, जे कधी आपण कानानं ऐकलं नाही, जे कधी आपल्या मनात आलं नाही. पण जर ह्या गोष्टी आपण डोळ्यानं बघू शकत नाही किंवा कानानं ऐकू शकत नाही तर या गोष्टी आपण कशा समजू शकतो? पर-, परमेश्वराकडे आपल्या जीवनासाठी विशिष्ट योजना आहे. आणि दहा वचनामध्ये आहे, कारण देवाने ते आत्म्याच्या द्वारे आपल्याला प्रगट केले, कारण आत्मा हा सर्व गोष्टींचा व देवाच्या गहन गोष्टीचाही शोध घेतो. कशाद्वारे ते आपल्याला प्रगट होईल? पवित्र आत्म्याद्वारे. का पवित्र आत्मा गरजेचा आहे? कारण परमेश कारण परमेश्वराच्या गोष्टी पवित्र आत्म्याशिवाय आपल्याला समजणार नाही. पुढे वाचूया अकरा वचन, मनुष्याच्या ठाई वसणारा जो आत्मा त्याच्या वाचून मनुष्याच्या गोष्टी ओळखणारा मनुष्यामध्ये कोण आहे? तसा देवाच्या गोष्टी ओळखणारा देवाच्या आत्म्याशिवाय कोणी नाही. परमेश्वराच्या गोष्टी जर आपल्याला समजून घ्यायच्या तर आपल्याला पवित्र आत्म्याची गरज आहे. आणि म्हणून आज विश्वासणाऱ्यांनो आपण पवित्र आत्मा कोण आहे याबाबत शिकणार आहोत. आणि आतापर्यंत आपण याचा पहिला भाग शिकलो की पवित्र आत्मा कोण आहे. पवित्र आत्म्याशिवाय विश्वासू जीवन खूप बोरिंग असतं. पवित्र आत्म्याशिवाय प्रार्थना करण्यास, आत्मिक गोष्टीमध्ये मजा येणार नाही. पवित्र आत्मा विश्वासू जीवनाचा आनंद आहे. आणि पवित्र आत्मा आपल्याला परमेश्वराच्या गोष्टी, अ, समजून सांगन, परमेश्वराची योजना आपल्या जीवनासाठी तो शोधून देईन आणि ते पूर्ण करण्याचं सामर्थ्य देईन, आपलं जीवन फलदायी बनवन, आपलं जीवन रिझल्ट आप-, आपल्या जीवनामध्ये रिझल्ट दिसन, प्रभाव दिसन. आणि पवित्र आत्मा परमेश्वराची आपल्या जीवनासाठी असणारी योजना आपल्याला शोधून देईन.
आणि ती पूर्ण करण्यास तो आपल्याला सामर्थ्य देईल. पवित्र आत्मा आपलं जीवन फलदायी बनवन, आपल्या जीवनामध्ये तो रिझल्ट घेऊन येईन, आपल्याला प्रभावशाली बनवन. आणि जर आपल्याला फलदायी बनवायचं आहे, पवित्र आत्मा यासाठी आला आहे जेणेकरून आपण यशस्वी बनतो. आणि जर आपण पवित्र आत्म्याशी सहभागिता करतो, आपण यशस्वी होतो, फलदायी बनतो, परमेश्वराची योजना आणि परमेश्वराची इच्छा आपण पूर्ण करू शकतो. आणि पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे पवित्र आत्मा कोण. मागच्या टीचिंगमध्ये आपण पाच पॉईंट शिकलो की पवित्र आत्मा कोण आहे. त्यापैकी पहिला पॉईंट आपण शिकलो की पवित्र आत्मा देवत्वाची तिसरी व्यक्ती आहे. पवित्र आत्मा परमेश्वर आहे. पवित्र आत्मा कबूतर नाहीये, पवित्र आत्मा अग्नी नाहीये, पवित्र आत्मा धूर नाहीये, पवित्र आत्मा नदी नाहीये, पवित्र आत्मा पाणी नाहीये, पवित्र आत्मा परमेश्वर आहे. आणि म्हणून आपण त्याच्याशी सहभागिता करू शकतो. दुसऱ्या पॉईंटमध्ये आपण शिकलो की पवित्र आत्मा ही एक दैवी व्यक्ती आहे ज्याला मन आहे, इच्छा आहे आणि भावना आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आतमध्ये पवित्र आत्मा आहे. त्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका. जर पवित्र आत्मा खिन्न झाला तर परमेश्वराचं काम आपल्या जीवनामध्ये दिसणार नाही. म्हणून पवित्र आत्म्याचा मोठा आदर करा. पवित्र आत्म्याला आवडणाऱ्या गोष्टी करा. पवित्र आत्म्याला ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टीपासून दूर राहा. एक विश्वासणारा ज्यावेळेस पवित्र आत्मा काही करण्यास लावतो, किंवा एक विश्वासणारा ज्यावेळेस वचनाच्या विरोधात बोलतो, किंवा एक विश्वासणारा आपल्या मुखातून चुकीचे शब्द बोलतो किंवा शिवीगाळ करतो, माहिती तो पवित्र आत्म्याला आपल्या बोलण्याद्वारे खिन्न करत आहे. तिसरा पॉईंट शिकलो तर आपण पवित्र आत्मा कोण आहे. याच्यामध्ये पवित्र आत्मा बोलतो. आपण अशा जिवंत परमेश्वराची आराधना करतो, तो बोलतो आणि पवित्र आत्मा आपल्याशी बोलन. नेहमी लक्षात ठेवा, पवित्र आत्मा विश्वासणाऱ्यानो, पवित्र आत्मा आपल्या आत्म्याशी बोलतो. जर आपण वचनावर मेहनत करतो, जर आपण अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो, आपला आत्मा मजबूत होईल आणि पवित्र आत्म्याचा आवाज, पवित्र आत्मा तुमच्याशी काय बोलत आहे तुम्हाला समजा. नेहमी लक्षात ठेवा, विश्वासू जीवन आपण अंदाजे जगत नाही, पवित्र आत्मा आपल्याशी बोलतो. चौथा पॉईंट आपण शिकलो, पवित्र आत्मा सांत्वन करणारा आहे. नेहमी लक्षात ठेवा, आपण कधी कधी समस्येचा सामना करतो, आपण निराश होतो, समस्येतून होतो, आपल्याला असं वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की आपल्यासोबत कोणी आहे की नाही. नेहमी लक्षात ठेवा, पवित्र आत्मा आपल्यासोबत आहे, तो आपलं सांत्वन करण, जेणेकरून आपण आपल्या विश्वास जीवनामध्ये हार मानणार नाही. पाचवा पॉईंट आपण शिकलो की पवित्र आत्मा सल्लागार आहे. आणि पवित्र आत्मा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करतात, पवित्र आत्मा तुमच्याशी बोलन आणि तो तुम्हाला योग्य सल्ला देईन. म्हणून ज्या ज्यावेळेस तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेस निर्णय तुम्ही पवित्र आत्म्याच्या पवित्र आत्म्याच्या अगुवाईखाली आणि पवित्र आत्म्याच्या सल्ल्यानं घेतलं पाहिजे, कारण तो पवित्र आत्मा तुम्हाला योग्य सल्ला देईन.
आणि जर तुम्हाला माहीत आहे की पवित्र आत्मा तुमच्या आतमध्ये आहे आणि जर तुम्ही त्याच्याकडून मार्गदर्शन किंवा सल्ल्याची अपेक्षा करता की तुम्ही काय केलं पाहिजे काय नाही, तर पवित्र आत्मा तुम्हाला योग्य सल्ला देईल. नेहमी लक्षात ठेवा, पवित्र आत्मा हा सभ्य आत्मा आहे. जोपर्यंत तुम्ही त्याची मदत मागणार नाही तो तुमची मदत करू शकणार नाही. आणि आज आपण शिकणार आजच्या टॉपिकचं नाव आहे पवित्र आत्मा कोण आहे भाग दोन. आजच्या टॉपिकचं नाव आहे पवित्र आत्मा कोण आहे भाग दोन किंवा पार्ट दोन. आणि आपण आज याच्यामध्ये पाच पॉईंट शिकणार आहोत. आणि मी विश्वास करतो जसं तुम्ही या टीचिंग ऐकता तुम्हाला समजेल की पवित्र आत्मा कोण आहे. मला पुन्हा सांगू द्या, पवित्र आत्मा अग्नी नाही आहे, पवित्र आत्मा कबूतर नाही आहे, पवित्र आत्मा पाणी नाही आहे, पवित्र आत्मा नदी नाही आहे. पवित्र आत्मा परमेश्वर आहे. पवित्र आत्मा सांत्वन करणारा आहे. पवित्र आत्मा तो सल्ला देणारा आहे. प-, पवित्र आत्मा आपल्याशी बोलतो आणि पवित्र आत्मा परमेश्वर आहे. परमेश्वर त्याच्या वचनामध्ये म्हणतो की माझ्या लोकांचा नाश ज्ञानाच्या अभावी होतो. जर तुम्हाला पवित्र आत्मा माहीत कोण आहे माहिती नाही तर तुम्ही पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करणार नाही. काही विश्वास वाटतो पवित्र आत्मा नदी आहे, नदीसोबत आपण सहभागिता करू शकत नाही. काही लोक वाटतं पवित्र आत्मा कबूतर आहे, काही लोक वाटतं पवित्र आत्मा अग्नी आहे. अग्नी आणि कबुतरा कबुतरासोबत आपण सहभागिता करू शकत नाही. पवित्र आत्मा परमेश्वर आहे आणि तो ज्या दिवशी आपण परमेश्वर विश्वास ठेवला, आपण सुवार्तेवर विश्वास केला, त्या दिवसापासून परमेश्वरावर पवित्र आत्मा आपल्या आत्म्याशी जोडला. आणि जर आपण आपल्या आत्म्याला मजबूत करतो, कारण पवित्र आत्मा आपल्या आत्म्याशी बोलतो. जर आपण माहिती आहे अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो आणि परमेश्वराच्या वचनासोबत जास्त वेळ घालतो, आपला आत्मा मजबूत होईल आणि पवित्र आत्मा तुम्हा तुमच्याशी बोलल. पुन्हा एकदा आजच्या टॉपिकचं नाव आहे पवित्र आत्मा कोण आहे पार्ट टू किंवा भाग दोन. जर आपल्याला समजलं की पवित्र आत्मा कोण आहे तर आपली आपण प-, पवित्र आत्म्याची चांगल्या प्रकारे सहभागिता करू शकतो. वाचू एक वचन आणि आजच्या टीचिंगला आपण सुरुवात करूया. योहान कृत शुभवर्तमान चौदा अध्याय आणि सव्वीस वचन. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठविल तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईन. पुन्हा एकदा योहान कृत शुभवर्तमान चौदा अध्याय सौ सव्वीस वचन वाचूया. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईन. आजचा पहिला पॉईंट आहे पवित्र आत्मा कोण आहे भाग दोन मध्ये. पहिला पॉईंट, पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे.
पुन्हा मला तुम्हाला सांगू द्या, पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे जो आपल्याला सर्व काही शिकू शकतो. कदाचित तुम्ही बिझनेस करत असाल, तुमचं स्वतःचं शॉप आहे किंवा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये काम करत आहात किंवा किंवा तुम्ही विद्यार्थी आहात किंवा तुम्ही शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक आहात किंवा तुम्ही वेगवेगळ्या फील्डमध्ये असाल, मला तुम्हाला सांगू द्या पवित्र आत्मा का गरजेचा आहे, पवित्र आत्मा कोण आहे आपल्याला माहिती पाहिजे. पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे जो आपल्याला सर्व काही शिकवण, सर्व काही तो शिकवण. तो आपल्याला एक चांगला पती बनण्याचं शिकवण, एक चांगले पत्नी बनवण्याचं बनण्याचं शिकवण, एक चांगले लेकरं बनण्याचं शिकवण, एक चांगला विद्यार्थी बनण्याचं शिकवण, एक चांगला बिझनेसमॅन बनवून, एक एक चांगला व्यवसाय करणारा बनवू आपल्याला बनवण, तो एक चांगला व्यापारी आपल्याला बनवून. पण हे कधी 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 हे शक्य आहे? ज्या वेळेस आपण पवित्र आत्म्याशी सहभागिता करतो. आणि पवित्र आत्म्याशी सहभागिता करण्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे पवित्र आत्मा कोण आहे. पहिला पॉईंट आहे पवित्र आत्मा उत्तम शिक्षक आहे. मला तुम्हाला सांगू द्या, पवित्र आत्म्याशिवाय कोणीच चांगलं शिकू शकत नाही. तो एक एक उत्तम शिक्षक आहे. आणि मला तुम्हाला सांगू द्या, पवित्र आत्मा परमेश्वराच्या वचनाचा एक उत्तम शिक्षक आहे. तो आपल्याला वचन समजून सांगेल. म्हणून ज्या ज्यावेळेस तुम्ही वचन वाचतात किंवा वचन ऐकतात त्यावेळेस तुम्ही प्रार्थना केली पाहिजे, पिता परमेश्वर येशूच्या नावामध्ये मी तुझ्याकडे येतो, पवित्र आत्मा मी तुला विनंती करतो, मी जे वचन वाचत ते मला समजू दे, जे मी वचन ऐकत आहे ते मला समजू दे. आणि जसं तुम्ही पवित्र आत्म्याला आमंत्रण देतात, पवित्र आत्मा तुमच्यासाठी ते वचन खोलन आणि पवित्र आत्मा तुम्हाला वचनाचं प्रगटीकरण देईन. विश्वासणाऱ्यांनो, जर तुम्हाला वचन समजत नाहीये, पवित्र आत्म्याची मदत घ्या, कारण कारण पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे. आणि मला तुम्हाला सांगू द्या विश्वासणाऱ्यांनो, तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये असा, कोणत्याही क्षेत्रामध्ये असा, जर तुम्ही पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करता, जो उत्तम शिक्षक आहे तो तो तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये सर्वोत्तम बनवन, तो तो तुम्हाला सर्वोत्तम बनवून. कारण का? पवित्र आत्मा उत्तम शिक्षक आहे. जे वचन आपण वाचलं ते परत वाचू, पुन्हा एकदा वाचू. योहान कृत शुभवर्तमान चौदा अध्याय सव्वीस वचन. तरी ज्याला पिता माझ्या नावानं पाठवेल तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवेल. किती गोष्टी पवित्र आत्मा आपल्याला शिकवल? सर्व काही तो शिकवल. सगळ्या क्षेत्राचं त्याला ज्ञान आहे. तो परमेश्वराचा आत्मा आहे, तो सर्व ज्ञानी आहे, त्याला सर्व क्षेत्रातलं ज्ञान आहे. आणि जर आपण पवित्र आत्म्याकडे मदत मागतो आणि पवित्र आत्म्याकडून आपल्याला आपण शिकण्याची अपेक्षा करतो, तर पवित्र आत्मा तुम्हाला शिकवण आणि तो तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये सर्वोत्तम बनवण. तुम्ही सर्वोत्तम बनता. म्हणून विश्वासणाऱ्यांनो, तुम्ही पवित्र आत्म्याकडे मदत मागितली पाहिजे. पवित्र आत्म्याला तू शिकव. तुम्ही विद्यार्थी असताना तुम्ही इव्हन शाळेच्या अभ्यासामध्ये सुद्धा पवित्र आत्म्याला म्हणू शकता की पवित्र आत्मा तुम्हाला हे समजून सांग. तुम्हाला कोणती तरी गोष्ट समजून, कोणती तरी गोष्ट शिकण्याची इच्छा आहे, तुम्ही पवित्र आत्मा जो उत्तम शिक्षक आहे त्याची मदत मागा.
मला तुम्हाला सांगू द्या, जर तुम्हाला वचन समजत नाही, आत्मिक गोष्टी समजत नाही, तुम्ही प्रार्थना केली पाहिजे, पवित्र आत्म्याकडे मदत मागितली पाहिजे. पवित्र आत्म्याला म्हटलं पाहिजे मला हे तू शिकव. का? कारण पवित्र आत्मा उत्तम शिक्षक आहे. वाचू एक वचन, रोमकरास पत्र आठ अध्याय आणि अकरा वचन. त्या ठिकाणी असले, ज्याने येशूला मेलेल्यातून उठवले त्याचा आत्मा म्हणजे पवित्र आत्मा जर तुमच्यामध्ये वस्ती करतो. पवित्र आत्मा कुठे राहतोय? आपल्या आतमध्ये. ज्या दिवशी आपण सुवार्तेवर विश्वास केला की येशू प्रभू आपल्या पापासाठी क्रुसावर मारला गेला, आपण विश्वास केला, त्याला पुरण्यात आलं, तिसरी तो तिसऱ्या दिवशी तो मरणातून उठला आणि आपण विश्वास केला की येशू जिवंत आहे, आपण आणि आपल्या मुखानं आपण कबूल केलं की येशू आपला प्रभू आहे. त्या दिवसापासून पवित्र आत्म्याला परमेश्वरानं आपल्या आत्म्याशी जोडलंय आणि आपण पवित्र आत्म्याचं मंदिर बनलोय. पुढे असले, तर ज्याने ख्रिस्त येशूला मेलेल्यातून उठवले तो तुमच्यामध्ये वस्ती करणाऱ्या आपल्या आत्म्याने तुमची मर्त शरीरेही जिवंत करण. मला तुम्हाला सांगू द्या विश्वास नारायण, पवित्र आत्मा आपल्यामध्ये राहतो. पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. विश्वासू जीवन सामर्थ्याशिवाय मजाक बनून जाईल. आणि म्हणून मला तुम्हाला सांगू द्या, पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे आणि जर आपण त्याच्यासोबत सहभागिता करतो तर आपल्यातून सामर्थ्य वाहण्यास सुरू होईल. नेहमी लक्षात ठेवा विश्वास नारायण, परमेश्वराच्या सामर्थ्याचा स्रोत पवित्र आत्मा आहे. वाचू एक अजून वचन, वाचू एक वचन, यशया एकोणसाठ अध्याय आणि एकोणीस वचन. यशया एकोणसाठ अध्याय एकोणीस वचन मी तुमच्यासाठी वाचतो. त्या ठिकाणी असं लिहिलंय, ते मावळती पास ते मावळतीपासून परमेश्वराच्या नामाचे भय बाळगतील, सूर्याच्या उगवतीपासून त्याच्या प्रतापाचे भय बाळगतील. कारण शत्रू पाण्याच्या लोंढ्यासारखा किंवा पुराच्या पाण्यासारखा येईल, तेव्हा परमेश्वराचा आत्मा त्याच्या विरुद्ध झेंडा उभारेल. हे एक वचन एवढं पॉवरफुल आहे की पवित्र आत्मा किती सामर्थ्यशाली समजण्यासाठी. मला पुन्हा सांगू द्या, पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. आणि समजा शत्रू शैतान पुराच्या पाण्यासारखा आला, तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस एक पाऊस जास्त होतो, पूर येतो आणि त्या पुराच्या पाण्यासमोर कोणाचं काही चालत नाही. गाडी असेल गाडी वाहून जाते, माणसं वाहून जातात, जनावरे वाहून जातात. आणि मला तुम्हाला सांगतो, जर शत्रू शैतान पुराच्या पाण्यासारखा आला तर बायबल लिहिलंय परमेश्वराचा आत्मा त्याच्या विरुद्ध उभा राहील आणि तो आपल्याला विजय देईन. एवढा पवित्र आत्मा सामर्थ्यशाली आहे. पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. आपण पहिल्या पॉईंटमध्ये शिकलो आज की पवित्र आत्मा उत्तम शिक्षक आहे. दुसरा पॉईंट, पवित्र आत्मा सहाय्यक आहे, जो आपली मदत करतो. पवित्र आत्मा आपली मदत करतो. विश्वासाने नेहमी लक्षात ठेवा, पवित्र आत्मा आपल्याला कशासाठी दिला आहे? तो आपली मदत करण्यासाठी. मला आज तुम्हाला सांगू, जर तुम्ही पवित्र आत्म्याविषयी शिकता, तुम्ही चिन्ह चमत्काराच्या मागं पळणार नाही, तुम्ही निराश असणार नाही. कारण जर जो सामर्थ्यशाली आत्मा, जो पवित्र, ज्या ज्या पवित्र आत्म्यानं मरणातून उठवलं, जर तो पवित्र आत्मा तुमच्या आतमध्ये आहे, तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये. दुसरा पॉईंट आहे, पवित्र आत्मा काय? सहाय्यक आहे. कधी कधी आपल्या जीवनामध्ये आपल्याला असं वाटतं की आपण एकटं पडलोय, आपल्याला मदत करायला कोण नाही. परंतु विश्वासानं हे तुम्हाला माहिती पाहिजे की पवित्र जो पवित्र आत्मा तुमच्यामध्ये राहतो तो एक सहाय्यक आहे. म्हणून जे तुम्ही जे काही तुम्ही करता, तुम्ही शाळेमध्ये विद्यार्थी असाल, शिक्षण घेत असाल, बिझनेस करत असाल, स्वतःचा शॉप असाल, माहिती तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असाल, ते एकटं करू नका. पवित्र आत्म्याची मदत मागा. आणि पवित्र आत्म्याचा सगळ्यात जास्त मोठा आनंद ह्यामध्ये आहे की विश्वासणाऱ्यांची मदत करणं. पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा सहाय्यक आहे, जो आपली मदत करू इच्छितो. आणि मला तुम्हाला सांगू त्या विश्वासणाऱ्यांनो, आपल्याला पवित्र आत्म्याच्या मदतीची गरज आहे. आपण एकटं करू शकत नाही. आपण आपल्या व्यवसायामध्ये एकटे यशस्वी होऊ शकत नाही. विवाहामध्ये आपण एकटे यशस्वी होऊ शकत नाही. आपल्याला पवित्र आत्म्याच्या मदतीची गरज आहे. आणि पवित्र आत्म्याला आपल्या मदत करण्यामध्ये सगळ्यात मोठा आनंद आहे. दुसरा पॉईंट, पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा सहाय्यक आहे. वाचू एक वचन, यशया अकरा अध्याय दोन वचन. तर काय झाले, परमेश्वराचा आत्मा सुज्ञानाचा व समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पाचा व सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा व भयाचा आत्मा त्याच्यावर राहील. आजचा तिसरा पॉईंट आहे, पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. मी तुम्हाला सांगितलं, पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. हे जीवन जगण्यासाठी आपल्याला सामर्थ्याची गरज आहे. विश्वासू जीवन सामर्थ्याशिवाय माहित आहे का मजाक बनून जाईल. आणि पवित्र आत्मा आपल्याला यासाठी दिला आहे. पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. तो आपल्या आपल्या आत्म्याला तो आत्म्याला तो सामर्थ्य देतो, आपल्या आत्म्याला तो मजबूत करतो. वाचू एक वचन, प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय आठ वचन. आजचा तिसरा पॉईंट आहे, पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. नेहमी लक्षात ठेवा विश्वासणाऱ्यांनो, आपल्या बलाने नव्हे, जे आपली ताकद त्याच्याद्वारे नाही, आपल्या पराक्रमाने नव्हे, तर परमेश्वराच्या पवित्र आत्म्याद्वारे कार्यसिद्धीत जाणार आहे. म्हणून पवित्र आत्म्याची मदत मागा. पवित्र आत्मा आपला उत्तम सहाय्यक आहे, तो आपली मदत करण. तिसरा पॉईंट, पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. वाचू एक वचन, प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय आठ वचन. मी तुमच्यासाठी वाचतो. त्या ठिकाणी असलेलं आहे, परंतु पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. पवित्र आत्म्यानं ज्यावेळेस आपल्यावर आपल्याला काय प्राप्त होईल? सामर्थ्य प्राप्त होईल. कोण आहे पवित्र आत्मा? पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे आणि पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. वचन सात, प्रेषित प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय आठ वचनामध्ये की परंतु पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरूशलेमेत, सर्व यहूदयात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. तुम्हाला इतरांना सुवार्ता सांगण्यासाठी, प्रभू येशूविषयी सांगण्यासाठी तुम्हाला आणि मला सामर्थ्याची गरज आहे. आणि ते सामर्थ्य आपल्याला कसं मिळेल? पवित्र आत्म्या सामर्थ्याचा स्रोत आहे आणि पवित्र आत्मा सामर्थ्य सामर्थ्य देणारा आहे. विश्वास मी तुम्हाला एनकरेज करेन, या टीचिंग तुम्ही वारंवार ऐका. पुढच्या टीचिंगमध्ये मी शिकवणार तुम्हाला की पवित्र आत्म्यानं सतत भरत राहणं म्हणजे काय आहे, आपण पवित्र आत्म्यानं सतत भरलेले कसे राहू शकतो. जर एक विश्वासणारा पवित्र आत्म्यानं सतत भरत आहे, काय करणार, त्याच्यातून सामर्थ्य बाहेर पडेल. माहीत आहे, ज्यास तो आजारी लोकांवर हात ठेवून ते बरे होतील, परमेश्वर चिन्ह चमत्कार त्याचा शब्द साबित करेल. पवित्र आत्मा खूप गरजेचा आहे. आजचा तिसरा पॉईंट, पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. वाचू एक वचन, फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय आणि तेरा वचन. त्या ठिकाणी असं लिहिलंय, मला जो सामर्थ्य देतो त्या ख्रिस्ताकडून मी सर्व काही करण्यास शक्तिमान किंवा सामर्थ्यवान आहे. पुन्हा एकदा फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय तेरा वचन, मला जो सामर्थ्य देतो त्या ख्रिस्ताकडून मी सर्व काही करण्यास समर्थ आहे. आपल्याला सामर्थ्याची गरज आहे. विश्वासू जीवन जगण्याशी जगण्यासाठी आपल्याला सामर्थ्याची गरज आहे. परमेश्वराचं राज्य बोलण्यामध्ये नाही आहे, परमेश्वराचं राज्य कशामध्ये आहे? सामर्थ्यामध्ये आहे. आणि विश्वास पवित्र आत्मा सामर्थ्य देतो. पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. कोण म्हणतो मला तो सामर्थ्य देतो? कोण सामर्थ्य त्याला? पवित्र आत्मा. आणि तोच पवित्र आत्मा आपल्या आतमध्ये आहे, जो आपल्याला आपल्या आत्म्याला शक्ती देईन, सामर्थ्य देईन, जेणेकरून आपण महाविजयी जीवन जगू शकतो. वचनामध्ये जगात जो आहे त्यापेक्षा तुमच्यामध्ये जो आहे तो मोठा आहे. तिसरा पॉईंट, पवित्र आत्मा सामर्थ्य देणारा आहे. पवित्र आत्मा सामर्थ्याचा स्रोत आहे. म्हणून त्याच्यासोबत सहभागिता करा. जर आपण पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करतो, आपण परमेश्वराच्या सामर्थ्यानं भरतो, परमेश्वराचं सामर्थ्य आपल्यातून वाहण्यास सुरू होईल. जर आपण पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करतो, तो आपल्याला मदत करण, तो आपल्याला एक चांगला व्यक्ती बनवण, तो आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवण. चौथा पॉईंट, पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा मध्यस्थी करणारा आहे. विश्वास करून नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती पाहिजे. कधी कधी आपण आपल्या जीवनामध्ये अशा समस्येचा सामना करतो की आपल्याला काय प्रार्थना करावी आपल्याला समजत नाही, कशी प्रार्थना करावी आपल्याला समजत नाही. आणि ज्यावेळेस आपण माहिती अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो, आपण पवित्र आत्म्याला संधी देतो जेणेकरून तो परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आपल्या आपल्याद्वारे प्रार्थना करण आणि त्याच्यासोबत तो मध्यस्थी करण. वाचू एक वचन, रोमकरास पत्र आठ अध्याय सव्वीस आणि सत्तावीस वचन. रोमकरास पत्र आठ अध्याय सव्वीस आणि सत्तावीस मी तुमच्यासाठी वाचतो. तसेच आत्माही आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो, कारण आपण यथायोग्य प्रार्थना कशासाठी केली पाहिजे हे आपल्याला ठाऊक नाही. कधी कधी आपल्याला माहिती नाही आपण कशासाठी प्रार्थना केली पाहिजे. आणि म्हणून पवित्र आत्मा आपल्याला दिला आहे जो आपल्याला प्रार्थना करण्यासाठी मदत करेल. पुढे असले पण आत्मा म्हणजे पवित्र आत्मा स्वतः अनिर्वाच्य कणण्यानं मध्यस्थ करतो. पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा मध्यस्थ करतो. ज्यावेळेस एक विश्वासणारा अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो तो पवित्र आत्म्याला संधी देत आहे की त्याच्याद्वारे पवित्र आत्म्यानं मध्यस्थ प्रार्थना करावी. आणि मला तुम्हाला सांगू द्या, आपण मराठी भाषेमध्ये प्रार्थना करतो, हिंदीमध्ये भाषेमध्ये प्रार्थना करतो, वेगवेगळ्या भाषेमध्ये आपण प्रार्थना करू शकतो, पण ती लिमिटेड आहे, ती मर्यादित आहे. पण जसं आपण अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो, आपण परमेश्वराच्या इच्छेनुसार प्रार्थना करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण पवित्र आत्म्याला आपल्याद्वारे मध्यस्थी करण्याची संधी देतो. पुढे वाचूया सत्तावीस वचन. आणि अंतर्यामी पारखणाऱ्या त्या आत्म्याचा मनोभाव काय हे ठाऊक आहे, कारण हा आत्मा म्हणजे पवित्र आत्मा पवित्र जनांसाठी देवाच्या मर्जीप्रमाणे किंवा देवाच्या इच्छेप्रमाणे मध्यस्थी करतो. पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा मध्यस्थी करणारा आहे. तो मध्यस्थ प्रार्थना करण. जर तुम्ही माहिती काही वेळ काढता आणि अन्य भाषेमध्ये प्रार्थना करता, पवित्र आत्मा परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे प्रार्थना करण तुमच्याद्वारे, पवित्र आत्मा मध्यस्थ प्रार्थना करण. म्हणून पवित्र आत्मा खूप गरजेचा आहे. माहिती आहे, येणाऱ्या टीचिंगमध्ये आपण शिकणार पवित्र आत्म्याने आपण कशा प्रकारे सतत भरलेले राहू शकतो. त्यानंतर मी तुम्हाला शिकवलं की अन्य भाषा का आहे, त्यानंतर आपण शिकणार अन्य भाषेचे फायदे काय आहे. मला तुम्हाला सांगू, ज्यावेळेस एक विश्वासणारा अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो तो परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे, परमेश्वराच्या सिद्ध इच्छेप्रमाणे प्रार्थना करतो आणि पवित्र आत्मा त्याच्याद्वारे देवाच्या लोकांसाठी मध्यस्थ प्रार्थना करतो. म्हणून पवित्र आत्मा, आजचा चौथा पॉईंट, पवित्र आत्मा मध्यस्थ करणारा आहे. आणि मला तुम्हाला परत सांगू द्या, ज्यावेळेस आपण अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो आपण पवित्र आत्म्याला मध्यस्थ करण्याची संधी देतो. म्हणून नुसती समजणाऱ्या भाषेमध्ये प्रार्थना करू नका. जसं पौल म्हणतो की मी समजणाऱ्या भाषेमध्ये पण प्रार्थना करतो आणि मी अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो. कारण ज्यावेळेस आपण अन्य भाषेमध्ये प्रार्थना करतो आपण पवित्र आत्म्याला संधी देतो मध्यस्थी करण्याची. आणि शेवटचा पॉईंट, पवित्र आत्मा कोण आहे? पवित्र आत्मा आपल्या सोबत आहे, तो आपल्या सोबत राहतो. कधीच निराश होऊ नका की माझ्यासोबत कोणी नाही, माझ्या मला साथ द्यायला कोण नाही. नेहमी लक्षात ठेवा, पवित्र आत्मा तुमच्या सोबत आहे, तो नेहमी तुमची मदत करण्यास तयार आहे. वाचू एक वचन, योहान कृत शुभवर्तमान चौदा अध्याय आणि सोळा वचन. मी पित्याला विनंती करीन, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल, अशासाठी की त्याने तुमच्या बरोबर सदा सर्वदा राहावे. पवित्र आत्मा आपल्यासोबत सदा सर्वदा राहतो. तो आपल्याला कधी सोडून जात नाही, तो आपल्याला कधी टाकत नाही. पवित्र आत्मा युगाच्या समाप्तीपर्यंत तो आपल्या सोबत आहे. कोण आहे पवित्र आत्मा? पवित्र आत्मा आपल्या सोबत आहे, तो आपल्या सोबत राहतो, तो आपल्याला कधी सोडत नाही. आपण समस्येमध्ये असताना पण आणि आपण आनंदी असताना पण पवित्र आत्मा आपल्या सोबत आहे आणि तो आपल्याला कधी सोडत नाही. नेहमी लक्षात ठेवा, पवित्र आत्मा आपल्या बाजून आहे, आपल्या विरोधात नाही. तो आपल्या बाजून आहे. जर आपण त्याला हाक मारतो तो आपली मदत करण.
म्हणून पवित्र आत्म्याची मदत मागा. जर तुम्हाला काही गोष्टी समजत नाही, पवित्र आत्म्याला म्हणा, पवित्र आत्मा मला तू शिकव, कारण पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे. आज मी तुम्हाला एनकरेज करेन, आपण दोन भागामध्ये शिकलो की पवित्र आत्मा कोण आहे. या टीचिंग वारंवार ऐका, जेणेकरून तुम्ही जागरूक राहता की पवित्र आत्मा तुमच्यामध्ये आहे आणि तो किती सामर्थ्यशाली आहे. आणि जसं तुम्ही पवित्र आत्म्यानं भरलेले राहतात, परमेश्वराचं सामर्थ्य तुमच्यातून वाहत आहे आणि अद्भुत गोष्टी घडतात. वाचू एक वचन, यशया एकावन्न अध्याय एकोणीस वचन मी तुमच्यासाठी वाचतो. ते मा मावळतीपासून परमेश्वराच्या नामाचे भय बाळगतील, सूर्याच्या उगवतीपासून त्याच्या प्रतापाचे भय बाळगतील. कारण शत्रू पाण्याच्या लोंढ्यासारखा किंवा शत्रू पुराच्या पाण्यासारखा येईल, तेव्हा परमेश्वराचा आत्मा त्याच्या विरुद्ध झेंडा उभारेल. जेव्हा समस्येचा तुम्ही सामना करता, तुम्हाला नेहमी माहिती पाहिजे पवित्र आत्मा तुमच्या सोबत आहे. समस्या पाहून पवित्र आत्मा पळून जाणार नाही. जसं काही लोक समस्या येताना बघून ते आपली साथ सोडतात, तसं पवित्र आत्मा करत नाही. वचनामध्ये शत्रू शैतान जरी पुराच्या पाण्यासारखा आला तर वचनामध्ये आला तरी पवित्र आत्मा त्याच्यावर झेंडा उभारेल. म्हणून विश्वासणाऱ्यांनो, पाचवा पॉईंट होता पवित्र आत्मा आपल्या सोबत आहे. पवित्र आत्मा आपल्याला विजयी जीवन देईन, पवित्र आत्मा आपल्याला यशस्वी करेन, पवित्र आत्मा आपलं जीवन फलदायी बनवन, रिझल्ट देईन, आपल्याला प्रभावशाली बनवन आणि पवित्र आत्मा आपल्याला परमेश्वराची योजना शोधून देईन आणि ते पूर्ण कर नुसते ते शोधून देणार नाही, तो शोधून पण देईन आणि ते पूर्ण करण्याचं सामर्थ्य देईन. म्हणून पवित्र आत्म्यासोबत सहभागिता करणं खूप गरजेचं आहे. आणि पवित्र आत्म्यासाठी स सोबत सहभागिता करण्यासाठी तुम्हाला माहिती पाहिजे पवित्र आत्मा कोण आहे. पवित्र आत्मा एक उत्तम शिक्षक आहे, पवित्र आत्मा सल्लागार आहे, पवित्र आत्मा मध्यस्थ करणार आहे, पवित्र आत्मा आपल्या सोबत राहतो, पवित्र आत्मा परमेश्वर आहे. जर आपल्याला माहिती असेल पवित्र आत्मा कोण आहे तर आपण पवित्र आत्म्यासोबत चांगल्या प्रकारे सहभागिता करू शकतो आणि त्याच्याद्वारे आपलं जीवन प्रभावशाली होईल आणि आपण परमेश्वराची आपल्या जीवनासाठीची योजना पूर्ण करू शकतो. परमेश्वर तुम्हाला या वचनाद्वारे आशीर्वाद करो. God bless you all.